उदगीरमध्ये विविध प्रश्नासाठी रुमणे आंदोलन. उदगीर तालुक्यामध्ये बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करा, निराधार आणि अपंगाचे गेल्या सहा महिन्यापासूनचे अनुदान तात्काळ वाटप करा, स्मार्ट मीटरच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक थांबवा, सर्वसामान्यांना दोनशे युनिटपर्यंत वीज मोफत द्या, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा, बेरोजगार यांना दरमहा दहा हजार रुपये अनुदान द्या, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जाहीर केल्याप्रमाणे द्या, अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने रुमणे आंदोलन करण्यात आलंय.
बहुजन विकास अभियानच्या वतीने या ठिकाणी हातात रुमणे घेण्याचं मागणं आहे. गेल्या सहा महिन्यापासून निराधार अपंगाचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करावी मागणी बहुजन विकास अभियानचे आहे. ते देखील महाराष्ट्र शासनाने मान्य केले नाही. म्हणून आज आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन शासनाला मागणी करतो, इथल्या शेतकऱ्याला, निराधार अपंगाला, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्या. शेतकरी दररोज तीन शेतकरी मराठवाड्यामध्ये आत्महत्या करतायत, तरी सरसकट कर्ज माफ होत नाही. नुसत्या घोषणा नको. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी एकत्र होऊन एकमुखी ठराव घ्यावा ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी करत आंदोलन करत आहोत. सहा महिन्यापासून मागच्या वेळा बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही काठी मोर्चा केला, त्यानंतर सहा महिन्यापर्यंत पैसे वाटप झाले, आजपर्यंत पैसे वाटप नाहीत. त्या निराधारी काय खावं, औषधी घ्यायला पैसे लागतात, त्याचा तो आधार आहे, म्हणून ते अनुदान देखील लवकर तात्काळ द्या, शासनाने द्यावं, ही मागणी इथे बहुजन विकास अभियानची आहे. ते प्रीपेड मीटर आणून ते मीटर आहे ते पूर्वीचं मीटर बदलून स्मार्ट मीटर आणून सर्वसामान्यांवर अन्याय करण्याचे काम या ठिकाणी सरकार करत आहे. हे स्मार्ट मीटर त्वरित रद्द करण्यात यावं ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, निराधार अपंग, बेरोजगारांना दरमहा दहा हजार रुपयाचं अनुदान द्यावं ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. म्हणून आम्ही आज खंडावर रुमणे घेऊन शासनाला जाग करण्यासाठी हे रुमणे सत्याग्रह आंदोलन करत आहोत. यावरील शासन नाही मागण्या गेल्यास बहुजन विकास अभियान विविध आंदोलने सर्व धर्माच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने कार्य आंदोलनाला सर्व धर्माचे लोक पाठिंबा दिलेत. आम्ही असंच आंदोलन न्याय मिळेपर्यंत करणार आहोत.
Nitin Bansode, Ekmat digital, Udgir, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.